नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयात भारताचे माजी प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी यांचा तेहतीसवा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथील शॉप नंबर चार लिटिल पॅलेससमोर शिव कॉलनी ओटी सेक्शन येथे काँग्रेस पक्षाचे उल्हासनगर शहर जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक एक एकवीस मे रोजी भारताचे माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांचा तेहतीसवा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी भारताचे तरुण माजी प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून काँग्रेस पक्षाचे उल्हासनगर शहर जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार, शहर महासचिव अख्तरभाई खान, भागवान भागवत गायक तायडे, तसेच उपसचिव भास्कर प्रवाणे, कार्यकर्ते योगेश शिंदे, अरुण कुमार मिश्रा, वसंत पाटील, भारत भारत भोई भाई यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.